गुड मॉर्निंग स्टॉक मार्केटच्या या आवृत्तीत आपले स्वागत आहे. SPBSE sensex 3 November 2023 ते 5 डिसेंबर 2023 दरम्यान 4932 पॉइंट किंवा 7.66% वाढला. याच कालावधीत निफ्टीने 1624 पॉइंट किंवा 8.44% वाढ केली. आता आपण काही आकर्षक mutual fund आणि गेल्या महिन्यातील त्यांच्या परताव्याची समीक्षा करूया. मोतीलाल ओसवाल SPBSE Enhanced Value ETF ने 16.5% परतावा दिला. येथे काही फंड आहेत आणि गेल्या आठवड्यात त्यांच्या परताव्यांनी 7.26% परतावा दिला. मागील ट्रेडिंग दिवशी येथे काही फंड आणि त्यांचे रिटर्न दिले आहेत. क्वांट लार्ज कॅप फंड ने 2.41% परतावा दिला.